नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी ठरवलंय का की सोमवारपासून मी हे नक्की करेन किंवा मी 1 तारखेपासून ते पक्का करेन आणि 2-3 दिवसांनी सगळं पुन्हा टाय टाय फिश? पण असं का होतं? कारण आपल्याकडे इच्छा आहे, ध्येय आहे, पण सवयी मात्र बदलत नाहीत. का? कारण आपण एकदम मोठे बदल करायला जातो. Atomic Habits हे पुस्तक आपल्याला शिकवतं की मोठं यश लहान लहान पण सातत्याने केलेल्या रोजच्या बदलांमधून येतं. होय, आज आपण बोलणार आहोत जगप्रसिद्ध पुस्तक ॲटॉमिक हॅबिट्सबद्दल. या पुस्तकाचे लेखक आहेत JamesClear, ज्यांनी जगभरातील लाखो लोकांचं जीवन बदललं, तेही फक्त लहान लहान सवयी बदलून. या पुस्तकाचा मुख्य संदेश अगदी सोपा आहे: दररोज फक्त 1% सुधारणा. होय, मला मान्य आहे, ही एका दिवसात काहीच फरक पडणार नाही, पण एका वर्षात तो बदल आयुष्याचा संपूर्ण ट्रॅकच बदलून टाकेल. आणि हे साध्य करण्यासाठी लेखक देतात सवयी बदलण्याचे 4 सुवर्ण नियम. तर चला सुरू करूया. नियम 1, सवयींना स्पष्ट करा. आपल्या सवयी आपल्या आजूबाजूच्या गोष्टींवर चालतात. आपल्याला जे दिसतं तेच होतं. उदाहरणार्थ, तुम्हाला व्यायाम सुरू करायचा असेल आणि जिमचे शूज कपाटात ठेवलेले असतील तर निश्चितच तुम्हाला कंटाळा येईल. म्हणून शूज कपाटात न लपवता बेडजवळ ठेवा, म्हणजे सकाळी उठताच ते डोळ्यासमोर असतील. इथेच तुम्ही अर्धा निर्णय घेतलेला असतो. आणखी एक उदाहरण घेऊया. तुम्हाला फोनकडे कमी लक्ष द्यायचं आहे तर फोन टेबलावर न ठेवता दुसऱ्या खोलीत ठेवा. दिसणार नाही तर हातातही येणार नाही. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर चांगल्या सवयी समोर दिसतील अशा ठेवा आणि वाईट सवयी नजरेपासून दूर ठेवा. नियम 2, सवयींना आकर्षक बनवा. आपण तेच करतो जे आपल्याला आवडतं, म्हणून कोणतीही चांगली सवय आकर्षक बनवणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, तुम्हाला वाचन सुरू करायचं आहे, पण कधी पुस्तक उघडून बसलंच जात नाही, तर तुमचं आवडतं किंवा चहा फक्त वाचन करताना घ्या. मेंदू ह्या दोन गोष्टी जोडतो, चहा अधिक वाचन. यामुळे वाचन आपोआप आनंददायी होतं. आणखी एक उदाहरण घेऊ. जॉगिंग कंटाळवाणं वाटतं? जॉगिंगसोबत तुमचा आवडता पॉडकास्ट ऐका, गाणं ऐका. सोप्या शब्दात संदेश, चांगल्या सवयी मजेदार बनवा. नियम 3, सवयींना सोपं करा. कुठलीही सवय तोपर्यंत टिकते जोपर्यंत ती कमी कष्टाची असते. उदाहरणार्थ, जर तुम्ही जिम 30-35 मिनिटं लांब आहे म्हणून जात नसाल तर सुरुवातीला घरीच 2 मिनिटं व्यायाम करा. होय, फक्त 2 मिनिटं. यासाठी आपण ॲटॉमिक हॅबिट्समधलं एक प्रसिद्ध उदाहरण घेऊ, the habit of showing up. म्हणजे आधी हजेरी लावा. सवय सुरू करण्यावर लक्ष द्या, परफेक्ट होण्यावर नाही. आणखी एक उदाहरण बघू. तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तर टेबल साफ करण्यासाठी 10 मिनिटं न घालवता पुस्तक उघडा आणि 2 मिनिटं वाचा. याचं तात्पर्य हेच आहे की सवय जितकी सोपी तितकी जास्त काळ टिकणारी. नियम 4, सवयींना समाधानकारक बनवा. काहीतरी केल्यावर जर लगेच चांगलं वाटलं तर आपण ते पुन्हा करतो. म्हणून सवयी लगेच बक्षीस देणाऱ्या असल्या पाहिजेत. उदाहरणार्थ, तुम्हाला पैसे वाचवायचे असतील तर दरवेळी बचत केल्यावर पिगी बँकमध्ये एक छोटा कागद ठेवा. महिन्याच्या शेवटी काच भरलेली दिसल्यावर जबरदस्त समाधान मिळेल. आणखी एक सापं उदाहरण पाहू. तुम्ही जिमला गेलात की एका कॅलेंडरवर मोठा बरोबरची खूण करा, ज्यामुळे एक छोटासा जिंकण्याचा आनंद मिळेल. फक्त एक बरोबरची खूण सवय टिकवायला कमाल काम करते. तात्पर्य काय, तर मेंदूला छोटं यश दिसलं की सवय पक्की होते. या संपूर्ण समरीचा निष्कर्ष म्हणजे the power of 1% better. म्हणजेच एका दिवसात तुम्ही सुपरस्टार, स्कॉलर किंवा फिटनेस मॉडेल बनणार नाही, पण दररोज फक्त 1% सुधारणा केली तर एका वर्षानंतर तुम्ही 37 पट जास्त चांगले व्हाल. हा हिशेब लेखक देतो आणि तो आश्चर्यकारक आहे. एका वाक्यात सांगायचं झालं तर लहान सवयी गुणिले सातत्य बरोबर मोठा बदल. Small habits, big results. मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रेरणादायी बुक समरीज ऐकायच्या असतील तर Bookfly चॅनलला सबस्क्राईब करा आणि Atomic Habits हे संपूर्ण पुस्तक नक्की वाचा. तुम्हाला मूळ पुस्तक विकत घ्यायचं असल्यास खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.